नमस्कार, मी सुषमा पागार तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत पालकची भाजी, बट ही भाजी आपण वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत. मी ही एक जुडी पालक घेतली आहे. ती पालक साफ करून पाण्याने स्वच्छ दोन तीन वेळा धुवून त्या पाण्यामध्ये मीठ टाकून ती पालक मी धुवून घेतलेली आहे आणि तिला मी बारीक चिरून घेतलेली आहे. पालकची भाजी शिजल्यानंतर कमी होते. आपण जर एक जुडी घेतली तर ती शिजून अगदी फारच कमी होते, म्हणजे एका माणसाला पुरेल इतकी होते. तर ती भाजी जर आपल्याला चार माणसांसाठी बनवायची असेल तर आपण ही अशा पद्धतीने बनवू शकतो आणि फार सुंदर आणि टेस्टी बनते भाजी. आम्ही जेव्हा मार्केटमध्ये पालकची भाजी खरेदी करतो त्यावेळेस सोबत म्हणजे त्या पालकच्या जुडीमध्ये शेपूसुद्धा असतो, तर तो शेपूसुद्धा मी ह्या भाजीमध्ये यूज केलेला आहे. भाजीमध्ये आपण चणा डाळ आणि शेंगदाणे यूज केलेले आहेत. तर ते शेंगदाणे आपण बॉईल करून घेतलेले आहेत आणि चणा डाळसुद्धा. त्याऐवजी तुम्ही ते शेंगदाणे भिजवून म्हणजे दोन ते तीन तास भिजवून घेऊ शकता किंवा चणा डाळ पण भिजवून घेऊ शकता. मी हे डायरेक्ट बॉईल करून घेतलेले आहेत कुकरमधून. आपण जेव्हा पालकची भाजी बनवतो तेव्हा ती कमी क्वांटिटीमध्ये बनते, तर तुम्ही ह्या पद्धतीने जर ती भाजी बनवली तर नक्कीच ती सर्वांना पुरेल. ही मी सर्व तयारी करून घेतलेली आहे आणि आपण आता फोडणीची तयारी करणार आहोत. गॅसवरती मी कढई गरम करायला ठेवून दिलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपण तेल घेतलेलं आहे फोडणीसाठी. या तेलामध्ये आपण एक चम्मच घी ॲड करणार आहोत. तुम्ही इथे घी स्किपसुद्धा करू शकता किंवा त्याऐवजी तुम्ही बटरसुद्धा यूज करू शकता. आणि आता आपण ह्याच्यामध्ये जिरा ॲड केलेला आहे, राई, कढीपत्ता, बारीक चिरलेली लसूण, अद्रक आणि मिरची. मिरचीचे मी पीस मोठे ठेवून दिलेले आहेत. आता आपण बारीक चिरलेला कांदा फ्राय करून घेणार आहोत तेलामध्ये. हा कांदा एक दोन ते तीन मिनटं फ्राय करून घेणार आहोत स्लो फ्लेमवरती. कांदा छान फ्राय झाला की आपण त्याच्यामध्ये सगळे मसाले ॲड करून घेऊया. धना पावडर, हळदी पावडर, काश्मीरी लाल तिखट. हा तिखट मसाला आहे, तो तुम्हाला जितका तिखट आवडत असेल त्यानुसार तुम्ही ॲड करू शकता. कोथिंबीर. गॅसचं टेम्परेचर स्लो ठेवून आपण हे सर्व मसाले छान फोडणीमध्ये मिक्स करून घेतलेले आहेत. ॲड करणार आहोत बॉईल केलेले शेंगदाणे, बॉईल केलेली चणा डाळ. हे सर्व पदार्थ आपण फोडणीमध्ये ॲड केल्यानंतर पलित्याने ते छान मिक्स करून घ्यायचे आहेत. गॅसचं टेम्परेचर स्लो आहे आणि आपण ते फोडणीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. एक दोन ते तीन मिनटं फ्राय केल्यानंतर ह्याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ ॲड करणार आहोत. भाजीमध्ये मीठ छान मिक्स करून घ्यायचं आहे. थोडासा वरून आपण गरम मसाला ॲड करणार आहोत.
मसालासुद्धा छान मिक्स करून घ्यायचा आहे भाजीमध्ये. आणि आता ॲड करून घेणार आहोत पालक. ही पालक तुम्ही डायरेक्टसुद्धा ॲड करू शकता भाजीमध्ये, अदरवाईज ती तुम्ही फ्राय करूनसुद्धा भाजीमध्ये ॲड करू शकता. ह्या लसणीच्या पाकळ्यांवरती थोडासा काळा मीठ घेऊन आपण ही लसूण हाताने क्रश करून भाजीमध्ये ॲड करणार आहोत. थोडंसं पाणी ॲड करायचं आहे. ऑलरेडी पालकला पाणी सुटतं, कारण की पालकने पाणी ऑब्झर्व केलेलं असतं. आणि ही भाजी शिजण्यासाठी फार वेळ लागत नाही. स्लो फ्लेमवरती तुम्ही पाच मिनिटात ही भाजी बनवू शकता. भाजी छान आपण मिक्स करून घेऊया आणि झाकण ठेवून स्लो फ्लेमवरती एक पाच मिनटं आपण ही भाजी वाफवून घेणार आहोत. ह्या भाजीमध्ये तुम्ही ओल्या नारळाचा सुद्धा यूज करू शकता. मी इथे स्किप केला आहे, बट तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही नक्की इथे यूज करू शकता. भाजी आपली शिजून तयार झालेली आहे आणि ती खाण्यासाठी सुद्धा तयार आहे. एकदा पलित्याने छान मिक्स करून घेऊया आणि नंतर आपण तिला खाण्यासाठी सर्व करणार आहोत. आजचा हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला व्हिडिओमध्ये कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही जर यूट्यूब चॅनल पेजवरती नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनलला जेव्हा सबस्क्राईब करता तेव्हा बाजूचा बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. पुन्हा आपण भेटणार आहोत एक नवीन रेसिपी घेऊन. धन्यवाद.